नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. रडायचं नाही लढायचं, सुधाकर घारेंची कार्यकर्त्यांना साथ. बुधवारी कर्जतमध्ये परिवर्तन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. रायगड जिल्ह्यात महायुतीला घवघवीत यश. आदिती तटकरे, भरत गोगावले आणि प्रशांत ठाकूर यांना मंत्रिमंडळात संधी मिळण्याची शक्यता. मुख्यालयाचा आमदार म्हणून मंत्रिपद मिळावे, महायुतीचे वरिष्ठ नेते माझा विचार करतील, आमदार महेंद्र दळवी यांचा दावा. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून टेम्पोची खाजगी बसला धडक, 3 प्रवासी गंभीर, 6 प्रवासी किरकोळ जखमी. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात आदिती तटकरे यांचा दणदणीत विजय. बेलापूर मतदारसंघ राखण्यात मंदा म्हात्रे यांना यश, तिसऱ्यांदा आमदार पदाची हॅट्रिक. विधानसभा निवडणुकीत शर्थीची झुंज देत निसटत्या मतांनी पराभूत झालेले कर्जत खालापूर परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे बुधवारी कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. कर्जतच्या रॉयल गार्डनमध्ये सकाळी 11 वाजता आयोजित केलेल्या सभेला कर्जत खालापूरमधील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याची माहिती परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने देण्यात आली आहे. घारे यांचा पराभव कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागला आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीला सामोरे गेलेल्या सुधाकर घारे यांना निसटत्या मतांनी पराभूत व्हावे लागले आहे. मतमोजणीच्या 26 फेऱ्यांपैकी 22 फेऱ्यांमध्ये सुधाकर घारे आणि महेंद्र थोरवे यांच्यामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळत होती. कर्जतमधून आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर 925 मतांची आघाडी घेत सुधाकर घारे खालापूर तालुक्यात आले. खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागात सुधाकर घारे यांना चांगले मतदान झाले, मात्र खोपोली शहरात मागे पडल्याने घारेंचा पराभव झाला. विजयाची खात्री असताना सुधाकर घारे यांना पराभव पाहावा लागल्याने गेली काही महिने मेहनत घेणाऱ्या कार्यकर्त्यांच्या हा पराभव चांगलाच जिव्हारी लागला आहे. सुधाकर घारे अपक्ष लढूनही 89,177 मतदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे. पराभूत झालो असलो तरी रडायचं नाही, लढायचं, नव्या निर्धाराने आणि ठाम निश्चयाने अशी भावनिक साथ घालत सुधाकर घारे यांनी कार्यकर्त्यांना बुधवारी संवाद साधण्यासाठी बोलवले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
विधानसभा निवडणुकीत रायगड जिल्ह्यात महायुतीने घवघवीत यश मिळवले आहे. महायुतीचे भरत गोगावले, आदिती तटकरे, महेंद्र दळवी, रवींद्र पाटील, महेंद्र थोरवे, महेश बालदी आणि प्रशांत ठाकूर हे सातही आमदार विजयी झालेत. राज्यात महायुतीचे सरकार येणार असल्याने रायगड जिल्ह्याला मंत्रिमंडळात किती प्रतिनिधित्व मिळते याची उत्सुकता असून आदिती तटकरे, भरत गोगावले आणि प्रशांत ठाकूर यांची नावं संभाव्य मंत्री म्हणून चर्चेत आहेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने विधानसभा निवडणुकीत राज्यात एकतर्फी बहुमत मिळवले आहे. रायगड जिल्ह्यात महायुतीने मोठा विजय संपादन केला आहे. शिवसेना शिंदे गटाचे भरत गोगावले महाड, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आदिती तटकरे श्रीवर्धन, शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र दळवी अलिबाग, भाजपचे रवींद्र पाटील पेण, शिंदे गटाचे महेंद्र थोरवे कर्जत, भाजपचे महेश बालदी उरण आणि भाजपचे प्रशांत ठाकूर पनवेलमधून विजयी झाले आहेत. राज्यामध्ये महायुतीचे सरकार येणार असल्याने रायगड जिल्ह्याला मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व मिळणार का याची उत्सुकता आहे. लाडकी बहीण योजनेचा निवडणुकीत फायदा झाल्याने महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांना मंत्रिमंडळात पुन्हा संधी मिळण्याची शक्यता आहे. मागच्या वेळी संधी हुकलेले आणि विजयाचा चौकार मारलेले शिवसेना शिंदे गटाचे भरत गोगावले यांचीही मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते. पनवेलमधून चौथ्यांदा विधानसभेत पोहोचलेले पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनाही भाजपकडून मंत्रिमंडळात स्थान दिले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
Alibag मुख्यालयाचा आमदार म्हणून मंत्रीपद मिळणे गरजेचे आहे. माझ्या मतदारसंघातील जनतेची अपेक्षा पूर्ण होईल. यावेळी महायुतीचे वरिष्ठ नेते माझा विचार करतील असा दावा शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी केलाय. शेकापचा बालेकिल्ला म्हणून अलिबाग मतदारसंघाची ओळख होती, परंतु आता शेकापचा बालेकिल्ला ढासळत चाललेला असल्याचे महेंद्र दळवी यांनी म्हटले आहे.
अलिबाग विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार महेंद्र दळवी यांनी सलग दुसऱ्यांदा विजय मिळवत महाविकास आघाडीच्या शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवार चित्रलेखा पाटील यांचा 29,488 मतांनी पराभव करून आपले वर्चस्व प्रस्थापित केले. महेंद्र दळवी यांना 1,13,599 तर चित्रलेखा पाटील यांना 84,034 मते मिळाली. अपक्ष उमेदवार दिलीप भोईर यांनी 33,210 मतं घेतली. Kiran Bandhankar, Sanvad Marathi live, Pen.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर कोंबडीच्या टेम्पोचा ब्रेक फेल झाल्याने टेम्पोने खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसला जोरदार धडक दिल्याने बस खड्ड्यात पडून भीषण अपघात झाला. या अपघातात टेम्पोमधील 3 जण गंभीर जखमी तर बसमधील 6 प्रवासी किरकोळ जखमी झालेत.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून कोंबडी घेऊन टेम्पो पुण्याहून मुंबईकडे जात असताना बोरघाटात ढेकू गावाजवळ आला असता ब्रेक फेल झाल्याने टेम्पोने बसला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने बस लोखंडी बॅरियर तोडून खड्ड्यात पलटी झाली. या अपघातात टेम्पोमधील मोहम्मद इरफान खान, कैफ शेख मोहम्मद इनामदार हे गंभीर जखमी झाले आहेत. तर बस चालक एम रविचंद्रन, भाऊसाहेब कदम, इंद्रजीत काशीद, स्मिता माने, अक्काताई काशीद, सुभाष काशीद हे किरकोळ जखमी झाले आहेत. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khopoli.
Shrivardhan विधानसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आणि मंत्री आदिती तटकरे यांचा दणदणीत विजय झाला. त्यांना 1,16,050 मते मिळाली, तर त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अनिल नवगणे यांना 33,252 मते मिळाली.
या निवडणुकीसाठी एकूण 11 उमेदवार उभे होते, तरीही खरी लढत आदिती तटकरे आणि अनिल नवगणे यांच्यातच होती. अपक्ष उमेदवार राजाभाऊ ठाकूर यांना 4080 मते मिळाली. निवडणूक निर्णय अधिकारी महेश पाटील यांच्या नियंत्रणाखाली सर्व मतमोजणी प्रक्रिया अत्यंत शांतपणे पार पडली. आनंद जोशी, sanwadmarathilive, Shrivardhan.
Belapur विधानसभा मतदारसंघातील भाजप आमदार मंदा म्हात्रे यांनी निवडणुकीत विजय मिळवून पुन्हा एकदा आमदार पदाची धुरा सांभाळली आहे. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांचे आभार मानत निवडणूक प्रचारादरम्यान आलेल्या अडचणींवर भाष्य केले. पक्ष नेतृत्व आणि नेत्यांचे आभार मानले आणि सांगितले की हा विजय केवळ पक्षाच्या सहकार्यामुळे शक्य झाला.
भाजपाच्या मंदा म्हात्रे यांनी बेलापूर विधानसभा मतदारसंघात विजय मिळवून विरोधकांचा डाव उधळला आहे. हा विजय कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा आणि जनतेच्या विश्वासाचा आहे, असे म्हात्रे यांनी ठामपणे नमूद केले.
त्याच्यामुळे मी सगळ्यांचेच आभारी आहे, प्रकल्पग्रस्तांचे आभारी आहे. सगळ्यांनी सामूहिक माझ्यासाठी काम केलं. अटीतटीचा सामना होता, आपल्याला माहिती आहे, बरेच लोकांना धमकावलं गेलं, प्रायव्हेट फोनवरून धमक्या आल्या लोकांना, बूथवर कार्यकर्त्यांचे फोटो काढून धमकी दिली, बोगस झालं, पैशाचा पूर आला. सगळं करून झाल्यानंतर सुद्धा हे कार्यकर्ते कुठे डगमगले नाहीत आणि त्यांच्यामुळे हा विजय माझा.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.